समृद्धी महामार्गावरील भेगा भरण्यास सुरुवात झाली आहे. NDTV मराठीने बातमी दाखवली होती आणि त्यानंतर सरकारला जाग आली आहे, कारण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जवळच्याच रस्त्यावर समृद्धी महामार्गावरती भेगा पडल्या होत्या. NDTV मराठीनं सकाळपासूनच ही बातमी दाखवली होती आणि NDTV मराठीच्या बातमीनंतर अखेर या भेगा भरण्यास सुरुवात झालेली आहे. समृद्धी महामार्गावरील भेगा भरण्यास सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जवळील इंटरचेंज जवळ या भेगा पडल्या होत्या. 3 सेंटीमीटरच्या 50 मीटरपर्यंत या भेगा पडल्या होत्या. 3 सेंटीमीटरच्या या भेगा होत्या. मात्र आता NDTV मराठीच्या बातमीनंतर सरकारला जाग आली आहे आणि सरकारकडून या भेगा भरण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर केलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, आपण पाहतोय सकाळपासूनच आपण या बातमीचा पाठपुरावा केला होता आणि त्यानंतर अखेर प्रशासन जागा झालंय. सध्या भेगा भरण्याचं काम सुरू आहे.
नक्कीच वर्षा, NDTVने सर्वात आधी ही बातमी सकाळी दाखवली होती आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणावरून विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. samruddhi mahamarg जे आहे छत्रपती संभाजीनगरचं, त्या ठिकाणी माळीवाडा जवळ जे samruddhi mahamarg आहे त्यावर मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या होत्या. किमान 3 सेंटीमीटरच्या या भेगा होत्या आणि लांबच लांब या भेगा अपघाताचं कारण देखील ठरू शकत असतात, ठरल्या असत्या आणि त्यामुळेच या सगळ्या भेगांमुळे या समृद्धी महामार्गाच्या कामावर प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुराठा सकाळपासून NDTV करतोय. सर्वात आधी ही बातमी देखील NDTVने दाखवली होती आणि त्यानंतर नाना पटोले असतील, रोहित पवार असतील, जयंत पाटील असतील यांनी या सगळ्या प्रकरणावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर टीका केली आणि अखेर आता NDTVच्या बातमीनंतर प्रशासन जागं झालंय आणि या समृद्धी महामार्गावर ज्या ठिकाणी भेगा पडल्या आहेत ते भेगा जे आहेत तर ते भरण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम जे आहे तर सिमेंट आणि केमिकल पावडर टाकून हे सगळ्या भेगा भरवण्याचं काम सुरू आहे. मात्र या सगळ्या गोष्टी केल्याने या भेगा जे आहेत तर हा जो रस्ता आहे तो पुन्हा चांगला होईल का हा प्रश्नच आहे, कारण हा तात्पुरत्या स्वरूपात काम केलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी होऊन या भेगा भरल्या जातील का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी तात्पुरत्या स्वरूपात या भेगा भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. वर्षा.
मोहसिन, MSRDCच्या अधिकाऱ्यांकडून काही माहिती देण्यात आली आहे का या संदर्भात? कारण सकाळी आपण पाहिलं तर MSRDCचे अधिकारी बोलण्यास नकार देत होते, आता काही त्यांच्याकडून सांगण्यात आलंय का?
वर्षा, अजूनही यावर प्रशासकीय अधिकारी बोलण्यास नकार देत आहेत, कारण ज्या पद्धतीने आपण बघितलं या भेगा पडल्या, या सगळ्या भेगावरून प्रशासनाच्या कामकाजावर आणि या समृद्धीच्या कामकाजावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. विरोधकांकडून या भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या प्रकरणात MSRDचे अधिकारी सध्या तरी यावर बोलण्यास नकार देत आहेत. त्यामुळे आता यावर प्रशासकीय अधिकारी जरी बोलण्यास नकार देत असले तरी सरकारमधील मंत्री आणि जे ज्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट समजला जातो ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. वर्षा.
निश्चितच मोहसिन, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर NDTV मराठीच्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आली आहे, कारण छत्रपती संभाजीनगर जवळील हा रोड आहे आणि याच रोडवर भेगा पडल्या होत्या आणि ही भेगाची बातमी NDTV मराठीनं दाखवल्यानंतर प्रशासन आता जागं झालंय, कारण भेगा बुजवण्याचं काम सध्या केलं जात आहे. नागपूर मुंबई samruddhi mahamarg वाहतुकीसाठी खुला करून अवघं एक वर्ष झालंय, तोच या महामार्गाला मोठ्या भेगा पडल्या होत्या. छत्रपती संभाजीनगर जवळचं असलेला माळीवाडा इंटरचेंज जवळ 3 सेंटीमीटर रुंदीच्या 50 फूट लांबीच्या भेगा या ठिकाणी पडल्या होत्या. तर महामार्गासाठी M40 ग्रेडचं सिमेंट वापरल्यास 20 वर्ष खड्डे पडत नसल्याचा दावा हा MSRDCनं केला होता, मात्र तो दावा फोल ठरला. माळीवाडा इंटरचेंज जवळ पुलावर मोठा खड्डा पडला होता आणि अखेर NDTV मराठीच्या बातमीनंतर या ठिकाणी भेगा भरण्यास सुरुवात झाली आहे.